नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
ग्रंथालय कर्मचारी विविध मागण्यांसाठी विधानभवनावर काढणार मोर्चा. ग्रंथालय कर्मचारी विविध मागण्यांसाठी विधानभवनावर मोर्चा काढणार आहेत. महाराष्ट्र पुरोगामी लोकशाहीचे राज्य असून राज्यातील 11,150 सार्वजनिक ग्रंथालय आणि 20,321 कर्मचारी हे तुटपुंज वेतनावर काम करीत आहेत. ग्रंथालय कायदा होऊन 58 वर्षे झाली, पण कर्मचारी यांना किमान वेतन शासनाने दिले नाही, असे महाराष्ट्र सार्वजनिक ग्रंथालय कर्मचारी विकास परिषदेचे अध्यक्ष सदाशिव बेडगे यांनी सांगितले. सोलापूर येथील जिल्हा ग्रंथालय अधिकारी कार्यालयात तांत्रिकी सहाय्यक प्रमोद पाटील यांच्याकडे मागण्यांचे निवेदन देण्यात आले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हिवाळी अधिवेशनापूर्वी आमच्या मागण्यासंदर्भात बैठक घेतली नाही तर नागपूर येथे 11 डिसेंबर रोजी हिवाळी अधिवेशनात विधानभवनावर मोर्चा काढण्यात येणार असल्याचे बेडगे म्हणाले.
महाराष्ट्र राज्यात ग्रंथालय कायदा 1967 साली अंमलात आला. आज काळानुरूप त्यामध्ये बदल करणे आवश्यक आहे. महाराष्ट्रात 11,150 ग्रंथालय असून या ग्रंथालयात 20,321 ग्रंथालयात कर्मचारी काम करतात. ग्रंथालय कर्मचाऱ्यांना तुटपुंजे वेतन मिळत असल्यामुळे ग्रंथालय कर्मचारी स्वतःची उपजीविका भागवू शकत नाही, तर आपल्या कुटुंबाची उपजीविका कशी भागवेल? यासाठी माननीय मुख्यमंत्री यांना 8 सप्टेंबर 2025 रोजी महाराष्ट्रातील 30 जिल्ह्यातून जिल्हा अधिकारी यांच्यामार्फत निवेदन देण्यात आलेले आहे. त्यानंतर 9 ऑक्टोबर 2025 रोजी 35 जिल्ह्यातून जिल्हा ग्रंथालय अधिकारी कार्यालय व 6 विभागीय कार्यालय यांच्यामार्फत शासनास निवेदन पाठवलेलं आहे. माननीय मुख्यमंत्र्यांनी नुकतेच सांगितलं की देशातील एकूण ग्रंथालयापैकी 25% ग्रंथालय हे महाराष्ट्रात असून या ग्रंथालयामुळेच मराठी भाषा समृद्ध झालेली आहे, मराठी भाषा टिकून आहे. तर माननीय मुख्यमंत्र्यांनी लक्षात ठेवले पाहिजे की तेथील ग्रंथालयात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना तुटपुंजे वेतन मिळत असताना सुद्धा आपण किमान वेतनसाठी प्रयत्न का केला नाही? यासाठी आम्ही 11 डिसेंबर 2025 रोजी नागपूरला हिवाळी अधिवेशनामध्ये मोर्चा काढणार आहोत. तत्पूर्वी महाराष्ट्र सार्वजनिक ग्रंथालय विकास कर्मचारी परिषद सोबत शिष्टमंडळासोबत माननीय मुख्यमंत्र्यांनी बैठक आयोजित करावी या मागणीचे आम्ही निवेदन जिल्हा ग्रंथालयाधिकाऱ्यामार्फत त्यांना पोहोचवलेले आहे.
यावेळी सविता बेडगे, विजयालक्ष्मी क्षीरसागर, विजयालक्ष्मी महूर, वसंत धोत्रे, प्रकाश शिंदे, भारत बसुदे, तिप्पण्णा गणेरी, धोंडीराम जेऊरकर, भास्कर कुंभार, मदन तोरवी, कुरशांत कुंभार, सिद्धराम मुद्देबिहाळ, तात्या भोसले, नरसिंह मिसालुरू, सिद्धाराम हलकुडे, रामचंद्र वमके, गिरीश मठपती, सिद्धाराम बगले, शरणप्पा बोरोटे, मुल्ला जमादार आदी उपस्थित होते.